कारलं पाहिलं की कारल्याची भाजी खायला नको वाटते का? स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण आता दोनशे पन्नास ग्रॅम कारले घेतलेले आहेत. हे कारले आपण आपल्याला आवडतील त्या आकारामध्ये कट करून घ्यायचे. कारल्याची भाजी पाहिली की मुलांना कारल्याची भाजी खायला आवडत नाही, पण आज आपण अशी कारल्याची भाजी बनवते की ती बिलकुल कडू होणार नाही. खमंग आणि काळा मसाला वापरून मराठवाडा स्टाईल आपण आज कारल्याची भाजी बनवणार आहोत. कारल्याच्या फोडींना आपण गोल आकारामध्ये कट करून घेतले आहेत. आता काचेच्या बाउलमध्ये आपण सर्व फोडी घेतल्या आहेत आणि याच्यामध्ये आता आपण मीठ घालतोय. हे मीठ आपण आता चार चमचे घातले आहे. व्यवस्थित मीठ सर्व फोडींना व्यव लावून घ्यायचे. या मीठ लावलेल्या कारल्याला आपण पंधरा वीस मिनिट झाकून ठेवणार आहोत. पंधरा वीस मिनिटानंतर कारल्याच्या फोडींना छान असं पाणी सुटलंय. आता आपण दाखवतोय अशा पद्धतीनं पाणी सुटलेलं आहे, म्हणजे आपलं कारल्यातलं जो कडू पाणी आहे ते बाजूला होईल. आपण आता एक तांब्याभर पाण्यामध्ये सर्व कारली व्यवस्थित मीठ आणि ती कारली एक सर्व व्यवस्थित पिळून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं मी आता एकदाच पिळते. तुम्हाला पाहिजे असेल तर दोन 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 पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही कारल्यांना व्यवस्थित पिळून घेऊ शकता. आता हे अशा पद्धतीनं तुमचं कारलं बिलकुल कडू होणार नाही, क कमी बिलकुल कडू न होणार. आता हे आपलं कारल्याची भाजी तयार होणार आहे. सर्व कारली आपण आता व्यवस्थित फोडी पिळून घेतलेल्या आहेत. आता एका जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण दोन चमचे सूर्यफूल तेल घातलं आहे आणि आता फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी आपण एक चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली की आपण एक चमचा जिरे घालायचे, चिमूटभर हिंग आणि कढीपत्त्याची पानं. मी स्वच्छ धुतलेली फ्रेश कढीपत्त्याची पानं वापरले आणि वन फोर्थ चमचा हळद घातली आहे आणि सर्व फोडी घालून आपण व्यवस्थित आता फोडी सर्व व्यव परतून घ्यायच्या तेलामध्ये.
आता आपले कारलं छान तेलामध्ये परतलेलं आहे. आता आपण लाल तिखट घातला आहे एक चमचा आणि कांदा लसूण मसाला घातला आहे. कांदा लसूण मसाल्याची आपण रेसिपी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, ही दोन चमचे घातले आहे. आणि काळा मसाला आपण हा याची पण रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. हा मराठवाडा पद्धतीचा काळा मसाला आपण बनवलेला आहे. अशा पद्धतीनं आपण सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हे या मसाल्यामुळे भाजीची चव खूप छान येते आणि थोडी वेगळ्या पद्धतीची भाजी लागते. एक मसाला बदलला की भाजीची टेस्ट पण बदलते. अशा पद्धतीनं सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपण आता एक छान अशी वाफ द्यायची आहे कारल्याला. हे फार वेळ लागत नाही, एक दोन मिनिटांमध्येच आपले वाफ कारले छान वाफले जातात. आता आपण तीळ घातलेत दोन चमचे आणि एक वाटी मोठी वाटी भरून शेंगदाण्याचा कूट घातलाय. हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे, तो घालून आपण असं व्यवस्थित छान असं मिक्स मिक्स करून घ्यायचे. आपण या रेसिपीला पाणी पण वापरलेलं नाही आहे, कांदा लसूण काहीच वापरलेलं नाही आहे आणि मिठाचा पण वापर करायचा नाही आहे. आपण जे मिठामध्ये कारले आपण स सुरुवातीला मिठाचं पाणी काढून घेतलं होतं, त्याच पा मिठाच्या ह्याच्यावरच आपली भाजी पूर्ण तयार होते. वरून आपण मीठ घालायचं नाही आहे. आता परत एकदा एक छान दोन मिनिट वाफवायचे आणि आपली ही भाजी खाण्यासाठी तयार होईल. आता आपली ही भाजी झाली आहे का एकदा चेक करून बघायची आहे. फोड आपण कट करून बघायची आहे झाली आहे का, आणि जर भाजी झाली असेल तर आपण गॅस बंद करायचा आहे. तर मऊ झालेलं आहे आपलं कारलं, मस्त आपलं कारली शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि आपण एक लिंबूचा रस भाजीमध्ये घालणार आहोत, ज्यामुळे आपल्या भाजीला एक छान अशी चटपटीत टेस्ट येईल. मस्त सर्व व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व गॅस बंद करून आपण लिंबूचा रस घालून मिक्स करून घेतलं आहे. गॅस चालू असताना लिंबाचा रस घातला तर भाजी कडू होण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस बंद करूनच नेहमी रेसिपीमध्ये लिंबूचा रस पिळायचा आहे. आता आपण भाजी कशी झाली आहे ते टेस्ट करून बघूया. आपल्या शरीराला सर्व रसांची गरज असते, आंबट, तिखट, कडू, गोड, खारट. त्यामुळे अशा पद्धतीचं हे कडू रस पण जाणं गरजेचं असतं, पण कडू न होऊ देतासुद्धा आपल्याला भाजी तयार करता येते. आपली भाजीची टेस्ट एकदम मस्त झालेली आहे. आपण आता ताटामध्ये जवसाची चटणी, हळदीचं लोणचं आणि कारल्याची भाजी असा मेनू केलेला आहे. या सर्व रेसिपीज आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेत.
तोंडाची चव वाढवणारी कारल्याची भाजीची रेसिपी आवडली का तुम्हाला? आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.